शिकले नसते मी जर, शिकली नसती माझी माय, शिकले नसते मी जर, शिकली नसती माझी माय, नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती माझी माय. नमस्कार. सन्माननीय विचारमंच, विचारमंचावर उपस्थित मान्यवर, उपस्थित पालकवर्ग, इथले शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी संध्या दांडेकर येनुरकर आपल्यासमोर विषय घेऊन येत आहे, मी अनुभवलेली सावित्री. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव घेतलं की आपल्यासमोर येतं ते स्त्रियांचं शिक्षण. ज्या मनुस्मृ मनुस्मृतीने स्त्रियांच्या शिक्षणावर बंदी घातली होती ते शिक्षणातून बंदीमुक्त करण्याचं काम या दाम्पत्यांनी केलं. हे करत असताना प्रचंड तास त्रासाला समोर जात त्यांनी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली. त्या पुण्यातल्या पहिल्या मुलींच्या शाळेपासून तर आजपर्यंत आम्ही स्त्रिया सातत्याने शिकत आहोत. आम्ही शिक्षण घेत आहोत म्हणजे नेमकं काय करत आहोत हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण आपल्याला शिक्षण द्यायचं म्हणजे काय द्यायचं हे एकदा सावित्रीबाई फुले किंवा महात्मा फुले यांच्यासमोर असत तर विचार करायला हवा. कारण आजकाल काय झालं आहे, सिलेबसमध्ये जे धडे आहे ते पाठ करायचे, त्याची प्रश्न उत्तरे पाठ करायची आणि त्याच्यावर आधारित प्रश्नपत्रिका सोडून फुगलेल्या मार्कशीटा जगासमोर दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. पण मला असं वाटते की बाबासाहेब म्हणत होते, समाज बदलायचा असेल तर दहा डॉक्टर, दहा वकील, दहा इंजिनियर आम्हाला द्या. आज आम्ही हजारो आहोत पण समाज बदलायला तयार नाही. का? कारण शिक्षणाची व्याख्या आम्ही शाहू फुलेंच्या विचारातून न घेता ती आमच्या मेंदूच्या नजरेतून घेतली. म्हणून काय झालं, माझं ऑफिस, माझं घर, माझा बंगला आणि माझं शॉपिंग मॉल एवढ्यापुरतं आम्ही लिमिटेड झालो आणि शिक्षणाचं बाजारीकरण करून बसलो. सावित्रीबाईची शिक्षणाची व्याख्या काय होती? असत्यातून सत्याकडे जाणारं शिक्षण. या देशातील स्त्रियांना या रूढी परंपरांना नाकारता यावं, त्यातून त्यांनी मला काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे ठरवता येणं यांना शिक्षण म्हणावं. पण ही व्याख्या आमच्या पी एच डी डॉक्टर, वकील, इंजिनियर झालेल्या आणि एखाद्या ऑफिसच्या खुर्चीवर बसून वर डोकावूनही न पाहणाऱ्या आणि त्या पुरुषांना का कळत नाही, हा माझा प्रश्न आहे. वेदशास्त्र तो बहुत पढे थे, रा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, वेदशास्त्र तो बहुत पढे थे पर जनभाषा नहीं जानोगे, इसके बिन क्या समाज सुधरेगा, क्या कहना मेरा मानोगे. सावित्रीबाईंनी स्त्रियांच्या शिक्षणासोबतच त्यांची सामाजिक प्रश्नांची उकल केली. मग त्यांनी स्त्रियांनी कोणते मॅचिंग कपडे घालावे, ज्वेलरी घालावी, हळदी कुंकू करावं असं होतं का? निश्चितच नाही. मैत्रिणींनो, त्यावेळेस त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम केला, पण त्याचे दोन उद्दिष्ट होते. एक म्हणजे त्यावेळेस जाती प्रथा होती, सर्व जाती धर्माच्या स्त्रिया एका चटईवर बसावा हा उद्देश. तर दुसरा, त्यावेळेला विधवा स्त्रीला कुंकू लावण्याचा अधिकार नव्हता. मग तुम्हीही आमच्यासारखे या समाजाचा घटक आहात, इथला भाग आहात, तुम्हालाही जगता आलं पाहिजे, हा उद्देश त्यांचा होता. सावित्रीबाई सावित्रीबाई फुले यांच्या विचाराचं वैशिष्ट्य म्हणजे बाल प्रतिबंधक गृहाची स्थापना असो किंवा रस्त्यावरच्या कुठल्याही स्त्रीला म्हणावं बाळंतपणाला घरी ये, हवं असेल तर मूल ठेव, नाही हवं असेल तर मूल ने, नाही तर ठेवून जा. आज आपण बघा, समाजामध्ये एकट्या स्त्रीकडे, घटस्फोटित किंवा विधवा स्त्रीकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन अजूनही बदललेला नाही आहे.
आपली बोलण्याची सिस्टीम सुद्धा स्त्रियांना प्रचंड मानसिक त्रास देणारी आहे. आणि आज आपण बघतो समाजामध्ये जर नातं असेल तर स्त्रीचा सन्मान आहे, म्हणजे ती माझी कुणी असेल, ताई असेल तर सन्मान आहे, पण जर ती बाई असेल तर मग सन्मानाचा प्रश्नच उरत नाही. म्हणूनच आज आपण बघतो की समाजामध्ये लहान मुली असो किंवा महिलांवरती अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण बघितलं की या देशामध्ये स्त्रियांना एका कायम चौकटीत बांधण्यात आलं होतं, पण सावित्रीबाईंनी शिक्षणाचं दार खुलं करून दिलं म्हणून आपण त्यातून बाहेर आलो. पण मैत्रिणींनो, आज आपल्याकडे हजारो डिग्र्या आहेत, फाड फाड इंग्रजी बोललं म्हणजे स्टँडर्ड झाल्याचे भास आम्हाला होतात, पण आमच्या जमिनीवरच्या प्रश्नाचं काय? आजही देशातल्या ऐंशी टक्के स्त्रियांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही. मग आपण म्हणतो आम्ही दागिने, कपडे, चैनीच्या वस्तू, शॉपिंग मॉल एवढ्या पुरताच तुम्ही निर्णय घेऊ शकता, पण आजही या देशातल्या स्त्रियांना जमीन खरेदी, शेती खरेदी किंवा संपत्तीविषयक अधिकारात बोलण्याचा निर्णय नाही, हे तेवढंच सत्य आहे. आम्ही स्वतःला सावित्रीच्या लेकी म्हणतो, पण आजची सावित्री कुणी व्हायचा हाही एक प्रश्न आहे. कारण आम्ही फक्त मोबाईलचा वन जी बी डाटा कसा संपेल आणि टी व्ही मालिकेतील नायिकांसारखं आणि फॅशन मॉल फॅशनच्या जगात जगत असतो, म्हणून आम्ही आमची वैचारिक पातळी खालावून बसलो आणि सावित्रीबाईला फक्त तीन जानेवारी पुरता आम्ही आठवणीत ठेवतो. पण मला असं वाटते की नवीन पिढीला जर सावित्री तयार करायची असेल तर आज तुम्हाला मला वेळ द्यावं लागेल, वाचन करावे लागेल, विचार करावे लागेल, लेखन करावे लागेल. कारण ज्या लेखणीसाठी सावित्रीबाईचा संघर्ष होता ते आज आमचे शस्त्र झाले आहे. आणि मैत्रिणींनो, परिवर्तन करायचे असेल तर फक्त चळवळी करत रस्त्यावर उतरायचं नसतं, तर त्या चळवळीचे विचार हे तुमच्या आमच्या न जगण्यातून, व्यवहारातून, घराघरातून निश्चितच येतील असं मला वाटते. मला सांगताना अभिमान वाटेल की Sanskar Dnyanpeeth शाळा नवरात्र उत्सवात जागर स्त्री शक्तीचा सन्मान स्त्री मुक्तीचा हा उपक्रम हाती घेते आणि अशा विविध क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या महिलांचा आदर्श विद्यार्थ्यांसमोर ठेवते. मला सांगताना आनंद वाटेल की आमची Sanskar Dnyanpeeth शाळा विद्यार्थ्यांच्या नावामागे आईच्या नावाला प्रथम स्थान देते आणि वडिला इतकंच आईच्या स्थानाला महत्त्व देते. तीन जानेवारी ते बारा जानेवारीपर्यंत विविध क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या महिलांचं आदर्श विद्यार्थ्यांना सांगून त्यांची वैचारिक पातळी वा-, वाढवण्याचं काम करते. मी अनुभवलेली सावित्री जाता जाता माझ्या कवितेच्या ओळीतून सांगेल. असे जगावे छाताडावर आव्हानांचे देऊन उत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे देऊन उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना ही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.